नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DSP Goat Farm Beed या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे सिद्धार्थ पवार. तुम्हाला जे हे विश्व दिसतंय हे आलेलं आहे फलटणवरून आपल्या बीडकडे. आमच्या बाजूच्या रानामध्ये मेंढ्या चारायला घेऊन आलेले आहेत. फलटणवरून थेट आपल्या बीड जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्यामध्ये आमचं गाव आहे. त्या गाव आमच्या रानाच्या शेजारीच आलेले आहेत इथं. आता हा बघा किती मोठा बोकड आहे, तोतापुरी म्हणून जातीचा बोकड आहे. त्यांना विचारलं मी, त्यांचे जरा बेजारी चालू आहे ते मामाची. त्यांना म्हणलं मुलाखतीला वेळ भेटेन का, पण त्यांचे भाऊ गेले इथं बीडला काही कामानिमित्त, त्याच्यामुळे त्यांचे बेजारी चालू आहे बघा. ते सारखे पळत इकडे तिकडे बघा. तर मुलाखतीचं आपण नंतर बघू कधीतरी, एक दोन दिवसात आपण जमलं तर त्यांची मुलाखत घेऊ. ते म्हणले तुम्हाला घ्यायचं तर असा व्हिडिओ घ्या, बोलायला काही वेळ नाही, दुसऱ्याच्या रानात गेलं तर लोक बोलतात. तर तुम्ही ज्याप्रमाणे टायटल बघितलंय, 125 प्लस जित्राब आणि 20 लाखाहून अधिक उत्पन्न, त्यांच्याशी थोडीशी चर्चा झालेली आहे, पण त्यांना थोडं थांबून असं कॅमेरासमोर बोलायला वेळ नाही. तर एवढ्या क्वालिटीच्या मेंढ्या आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता, एकदम छान. शेळ्या थोड्या प्रमाणात आहेत, मेंढ्या भरपूर प्रमाणात येतात. हे बघा, एवढ्या लांबून जर हे शेळ्या मेंढ्या चारवण्यासाठी येऊ शकतात तर आपण सोडून बाजूच्या आपल्या शेजारच्या रानात घेऊन जाऊ शकत नाही का? मेहनत केल्याशिवाय काही नाही बरं का. हे बघा काय क्वालिटीची मेंढी आहे बघा ही, एकदम टॉप क्वालिटीच्या मेंढ्या आहेत. ते जुनी म्हण आहे बघा, उठावून शेळ्या राखू नये, तसं स्वतः उतरल्याशिवाय काही नाही, स्वतः उतरायला पाहिजे. तर इतक्या लांबून येऊ शकते ते तर आपण इथं बाजूला का नाही करू शकत? काय क्वालिटीच्या मेंढ्यात, काय जित्राबे बघू शकता तुम्ही. आपल्या शेजारी रानात आलेले आहेत, एकदम छान. मेहनत केल्यानंतर काय पण होऊ शकतं बघा. मेंढी पाळा, शेळी पालन करा, दुग्ध व्यवसाय करू शकता, शेतीला जोडधंदा तुम्ही कुठलाही करू शकता, पण धंदा करा. शांत शेतीच्या जीवावर नुसतं बसू नये, त्याला जोड व्यवसाय केल्याशिवाय पर्याय नाही. हे बघा, फिरस्ती शेळी मेंढी पालन असताना सुद्धा एवढ्या क्वालिटीच्या बघा. त्यांना विचारलं एवढ्या लांब का आले तुम्ही मामा? ते म्हणले आमच्याकडे टोटल ऊस बाग असतात, आमच्याकडं अजिबात मोकळी जागा नाही. तुमच्या एरियात म्हणले कपाशीचे त्याचे रानं मोकळे असतात, त्याच्यामुळं आम्ही आलो म्हणले इकडं. हे बघा, किती असं सुंदर वातावरणात असं भारी वाटतं का नाही बघायला हे. हे बघा, एकदम छान. हे बघितल्यावर आपल्याला वाटतं आपल्या 10-20 शेळ्या म्हणजे काहीच नाही. आणि एवढ्या क्वालिटीमध्ये दुसऱ्याच्या गावात, दुसऱ्याच्या जिल्ह्यात, तालुक्यात येऊन जर एवढे 2-4 जण सांभाळू शकतात. ते बघा पलीकडे मावशी आहेत, त्यांच्या चित्रापाशी एक जण आहे, जे छोटे छोटे कोकरं वगैरे असतात. आणि एक जण त्यांच्या कामानिमित्त बीडला गेलेले आहेत. आम्ही आपलं आलतो गावाकडल्या शेताकडे, तर त्यांना बघितलं आम्ही, तर मेंढ्या चारायला चालू होतात. त्यांनी विचारलं चारावं का म्हणलं काय अडचण नाही, चारा. आमच्या काय शेळ्या इतक्या लांब येत नाही. आमच्या गावाच्या आणि इथं आम्ही जिथं राहतो ते थोडं अंतर आहे ते शेतामध्ये, तर आपण काय तिकडल्या शेतात जात नाही. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं बिनधास्त चारू शकता तुम्ही, काय अडचण नाही. तर एकदम छान चित्र आहे मित्रांनो, हालू वाटत नाही इथून, जावंच वाटत नाही हे बघितल्यावर. बघा काय क्वालिटीचं चित्र आहे. आपण 4-5 शेळ्या सांभाळतो त्यालाच वैताग येतो. वैतागाचं नाही मित्रांनो, पैसा फुकट भेटत नाही. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.